राज्यातली पूरस्थिती आणि पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी विविध नेत्यांनी आजही राज्याच्या विविध भागात दौरे केले. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पुणे जिल्ह्यातल्या मुळा आणि मुठा नदी संदर्भात पावसाळ्यात उद्भवणाऱ्या समस्या, नदी स्वच्छता, जलप्रवाह अडथळे दूर करणं, पूरस्थिती नियंत्रण यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर आढावा घेतला आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. नदी सुधारणा कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावीत आणि त्याचा प्रत्यक्ष लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळावा हे ध्येय असल्याचं पवार म्हणाले. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागासाठी जसजसे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे येत आहेत तशी मदत केली जाते आहे असं त्यांनी सांगितलं. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील मौजा दाढेरा, तिडंगी, तेलगाव, नांदा गोमुख या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गावांना भेट देऊन पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकसानीची पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवादही साधला. या भागात संत्रा, सोयाबीन, कापूस, तूर आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालंय. एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीशिवाय वंचित राहणार नाही. लवकरच मदत जाहीर केली जाईल असं बावनकुळे यांनी आश्वस्त केलं. अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता तालुक्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या गावांची जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज पाहणी केली. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, या संकटावर आपण निश्चितपणे मात करू अशा शब्दात त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिला. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा जिल्ह्यातल्या गिरडा मोताळा तालुक्यातल्या नळकुंड उबाळखेड इथं पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्ध पातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत असं जाधव यांनी यावेळी सांगितलं.
सर्व अतिवृष्टी ज्या ज्या भागामध्ये झाली, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपल्यासाठी जे महत्त्वाचे तीन लोक आहेत, एक म्हणजे गावचा पटवारी, दुसरा गावचा कृषी सहाय्यक, तिसरा ग्रामसेवक, हे तीन लोकच आपल्या शेतीचे, घराचे पंचनामे करणार आहेत, विहिरीचे, सगळ्या नुकसानीचे. आणि हे जे पंचनाम्यामध्ये लिहिल्या जाईल, यांच्या पंचनाम्यामध्ये त्याच्यातूनच तुम्हाला मदत मिळणार आहे. यांच्या पंचनाम्यातून जर एखादा शेतकरी सुटला तर त्याला कोणीही मदत देऊ शकत नाही. म्हणून गावकऱ्यांना माझी विनंती आहे की या तिन्ही लोकांना मदत करा, सहकार्य करा.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.